नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मिलिंद कोळे आपल्या Mahiti Havich यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर शेतामध्ये कांदा चाळ बनवायची असेल तर थोडी गडबड करू नका, तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. यामध्ये सरकारकडून तुम्हाला अनुदान स्वरूपात तुम्ही कांदा चाळ बनवू शकता. आता त्यासाठी तुम्हाला अर्ज कुठे करायचा, कसा करायचा, आज आपण ही सर्व A to Z माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक वेळेस सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर भेटत राहतील.
सर्वात अगोदर तुम्हाला ह्या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. यावरती आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे साईटचा इंटरफेस दिसेल, तुम्ही पाहू शकता. आता ही ऑफिशियल वेबसाईट आहे dbtmaharashtra.gov.in. इथे आल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता अर्जदार इथे लॉग इन करा, तुम्हाला अशा प्रकारे दाखवेल. आता इथे वैयक्तिक शेतकरी हे ह्या पर्यायावरती क्लिक करून घ्या. ह्या पर्यायावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे विचारत आहे शेतकरी ID प्रविष्ट करा. आता शेतकरी ID नेमका कोणता बऱ्याच शेतकऱ्याला माहीत नसतो, त्यासाठी ऑलरेडी आपल्या चॅनलवर एक शेतकरी ID कशी पाहायची, फार्मर ID ही आपण त्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे. आता तो व्हिडिओ तुम्ही सविस्तर पाहून घ्या. आणि इथे शेतकऱ्यांनी तुमचा जो फार्मर ID असतो तो फार्मर ID यामध्ये आपल्याला शेतकरी ID म्हणून टाकायचा असतो. आता यामध्ये आपण शेतकऱ्याचा जो फार्मर ID आपण यामध्ये व्यवस्थित टाकून घ्या. शेतकऱ्याचा फार्मर ID यामध्ये टाकून झाल्याच्या नंतर OTP पाठवा या बटनावर क्लिक करा. OTP पाठवा या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे थोडी प्रोसेसिंग दाखवेल, ज्यामध्ये आता तुम्हाला असे पाहू शकता. आता इथे आपल्यासमोर इन्फॉर्मेशन दाखवत आहे, इथे वाचू शकता OTP यशस्वीरित्या शेतकरी IDशी लिंक असलेल्या मोबाईल क्रमांकावर पाठवण्यात आलेला आहे. म्हणजेच शेतकऱ्याचा जो आधार लिंक मोबाईल नंबर आहे अशा मोबाईल नंबरवरती शेतकऱ्याचा OTP आलेला असेल. आता तो OTP आपल्याला यामध्ये इथे OTP प्रविष्ट करा या बॉक्समध्ये आपल्याला टाकून घ्यायचा. तर चला OTP आपण टाकून घेऊया. आता आलेला OTP आपण यामध्ये सविस्तर टाकून घेऊया. आता OTP टाकून झाल्याच्या नंतर OTP तपासा या बटनाला क्लिक करा. OTP तपासा या बटनाला क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर थोडं अशी प्रोसेसिंग होईल, थोडी तुम्ही पाहू शकता. आता आपल्यासमोर अशा प्रकारे दाखवेल की इथे पहा तुम्ही, आता आपल्यासमोर अशा प्रकारे आपली शेतकऱ्याची प्रोफाईल ओपन झालेली तुम्हाला दिसून येईल. इथं पाहू शकता your profile detail are fetched successfully, म्हणजे शेतकऱ्याची जी प्रोफाईल ही सक्सेसफुली ओपन झालेली आहे. आता ओके बटनावर क्लिक करा. आता ओके बटनावर क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे आपल्याला शेतकऱ्याची संपूर्ण माहिती दिसेल, म्हणजे अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण माहिती दिसून येईल. ज्यामध्ये आता तुम्ही पाहू शकता आपल्याला आता कांदा चाळ या घटकासाठी आपल्याला अर्ज करायचा आहे. आता कांदा चाळ या घटकासाठी अर्ज करण्यासाठी आपण काय करणार आहोत, इथे घटकासाठी अर्ज करा या बटनाला आपण क्लिक करणार आहे. या पर्यायावर क्लिक करा. ह्या पर्यायावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर अशा प्रकारे परत दुसरं पेज येईल, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला इथे फलोत्पादन ह्या पर्यायासमोर इथे बाबी निवडा या बटनाला आपल्याला क्लिक करून घ्यायचे. बाबी निवडा या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर समोर परत आपल्यासमोर अशा प्रकारचा एक फॉर्म ओपन होईल, ज्यामध्ये आता हा फॉर्म आपल्याला सविस्तर माहिती भरून घ्यायची. ज्यामध्ये आता ऑलरेडी आपल्याला तालुका दाखवेल, आपलं गाव दाखवेल आणि त्यानंतर आपल्याला इथे फार्मर ID हा इथे निवडा या बटनाला क्लिक करा. निवडा या बटनाला क्लिक केल्याच्यानंतर आपल्या ज्या गावाची फार्मर ID असेल त्या गावात आता तुमची जर एकपेक्षा वेगवेगळ्या ठिकाणी जर जमीन असेल तर वेगवेगळी जी फार्मर ID जर असेल तर त्या हिशोबाने तुम्ही तिथली फार्मर ID select करून घ्या. आता आपण जी आपली फार्मर ID ती सिलेक्ट करून घेणार आहोत आणि फार्मर ID select केल्याच्या नंतर इथे आपल्याला सर्वेक्षण क्रमांक, गट क्रमांक निवडा. आता निवडा या बटनाला क्लिक करा. निवडा या बटनाला क्लिक केल्याच्या नंतर तुमचा जो गट क्रमांक असेल ते यामधून निवडून घ्या. गट क्रमांक निवडून झाल्याच्या नंतर आपल्याला इथे घटक प्रकार, आता घटक प्रकारमध्ये आपल्याला निवड करा या बटनाला क्लिक करा आणि इतर घटक नॉन प्रोजेक्ट बेस या पर्यायावरती आपल्याला क्लिक करून घ्या. ह्या पर्यायावरती हा पर्याय सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्यासमोर परत बाब इथे दाखवत असेल. या बाबच्या खाली निवडा या बटनाला क्लिक करा. निवडा या बटनाला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला इथे तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कांदा चाळ पॅक हाऊस आपल्याला ह्या घटकासाठी अर्ज करायचा. आता आपण काय करणार, कांदा चाळ पॅक हाऊस या बटनाला आपण क्लिक करणार आहोत. याला क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा आपला तो आपण त्या घटकाला आपण सिलेक्ट करून घेतलेला आहे. आता आपल्यासमोर उपघटक म्हणून पर्याय दाखवत असेल तर आपण इथे काय करा, निवडा बटनावर परत क्लिक करा आणि आता आपण कांदा चाळ 25 ते 500 या पर्यायावर आपण क्लिक करणार आहोत. आता आपल्याला याला आपण सिलेक्ट करून घेतलंय. याच्यानंतर आपण आता खाली येऊन पाहू शकता, आता इथे बाकीच्या सर्व गोष्टी ऑटोमॅटिक फिल होऊन जातात, त्याला कुठेही काही करायची गरज पडत नाही. त्यानंतर आपल्याला आता कांदा चाळीची क्षमता MT म्हणजे मेट्रिक टनमध्ये, आता निवडा पर्यायावर क्लिक करा आणि तुम्हाला किती मेट्रिक टनमध्ये कांदा चाळ ही बनवायची, तर आता आपण काय करणार आहोत 50 MT ton. तर आपल्याला जर समजा तुम्हाला जर ह्या 50 MT टनमध्ये जर बनवायचे असेल तर तुम्ही हा पर्याय सिलेक्ट करू शकता. जर काही शेतकऱ्यांना जर इथे कमी याच्यामध्ये बनवायचे असेल तर आपण काय करायचं आहे, कांदा चाळ 5 ते 25 हा पर्याय सिलेक्ट करून घ्या आणि हा पर्याय सिलेक्ट झाल्याच्या नंतर कांदा चाळची क्षमता परत इथे याल तुम्ही, इथे येऊन निवड निवड करा या बटनावर क्लिक करा. आता तुमच्यासमोर किती मेट्रिक टनाची बनवायची आपल्याला कांदा चाळ, तर ह्यामध्ये तुम्हाला जर 5 MT टनाची बनवायची किंवा 10 बनवायची किंवा 15 बनवायची किंवा 20 किंवा 25, तुमच्या हिशोबानं तुम्ही इथे तुम्हाला जेवढी बनवायची ते तुम्ही इथून सिलेक्ट करून घ्या. आता आपण 25 हा पर्याय सिलेक्ट करून घेणार आहोत, कारण की आपल्याला 25 MT टनाची बनवायची आहे. तर आपण 25 ह्या पर्यायावर क्लिक केलं आहे आणि आता इथे पाहू शकता आपल्यासमोर जतन करा. तुम्ही एक वेळेस सर्व माहिती चेक करून घ्या आणि जतन करा या बटनावर क्लिक करा. आता जतन करा या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर परत तुमचा आता इथे अशा प्रकारे मॅसेज येईल, तुम्ही वाचू शकता, घटक यशस्वीरित्या अर्ज सबमिट केलेला आहे, आपणास आणखीन घटक निवडायचे असेल तर आपण होय येस या बटनावर क्लिक करायचं आणि जर नसेल करा तर नो या बटनावर क्लिक केलं तरी चालतं. आता आपल्याला परत कोणताही घटक निवडायचा नाही, त्यामुळे आपण नो या बटनावर क्लिक केलं आणि आता आपण परत ह्या मेन पेजवर येऊन जा. ह्या पेजवर आल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता इथे अर्ज करा ह्या पर्यायावर आपण क्लिक करायचं. ह्या पर्यायावर क्लिक केल्याच्या नंतर आता आपल्याला दाखवत आहे इथे तुम्ही माहिती वाचून घ्या आणि ओके या बटनावर क्लिक करा. ओके या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर पहा या पर्यायावर क्लिक करा. पहा या पर्यायावर क्लिक केल्याच्या नंतर आपण ज्या घटकासाठी अर्ज केला तो घटक आपल्याला इथे यामध्ये आपल्याला दिसून येईल. ज्यामध्ये आता आपण काय करणार आहोत, आता इथे चेकबॉक्सला क्लिक करा आणि पे ॲप्लिकेशन फी या बटनावर क्लिक करून घ्या. पे ॲप्लिकेशन या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर पेमेंट करायचं ऑप्शन येईल, तुम्ही पाहू शकता इथे. आता मेक पेमेंट या पर्यायावर क्लिक करून घ्या. आता आपण इथे जे आपले पेमेंट असेल ते यामध्ये आपण टाकून घ्यायचं. आता तुम्ही पाहू शकता आपण पेमेंट टाकून झालेले आपलं इथे दाखवत आहे सक्सेसफुली येईन तुम्हाला लिहून. इथे आल्यानंतर कंटिन्यू या पर्यायावर क्लिक करा. या पर्यायावर क्लिक केल्याच्यानंतर आपलं पेमेंट तुम्हाला दाखवत आहे इथे सक्सेसफुली पेमेंट झालेले म्हणून दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता सक्सेसफुली आपला अर्ज झालेला आहे. आता ओके पर्यायावर क्लिक करा. आता तुम्ही रिसिप्ट वाटल्यास इथे रिसिप्ट प्रिंट करून ठेवू शकता. आता आपल्याला अशा प्रकारे तुम्ही कांदा चाळ या घटकासाठी अर्ज करू शकता. तुम्हाला कशी माहिती वाटली आपली नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला एक वेळेस सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.